अनु जाती आश्रमशाळा संघर्ष समितीचे लहु बनसोडे यांनी घेतली सामाजिक न्याय मंत्री संजयजी सिरसाट यांची भेट. काय म्हणाले पहा.
महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजयजी सिरसाट यांच्या कार्यालयाला आज आपण छत्रपती संभाजीनगर येथे आलेला आहात. नेमका काय प्रश्न घेऊन आपण या कार्यालयाला आलेला आहात?
नमस्कार, मी लहु महादेव बनसोडे, अनुजाती आश्रमशाळा संघर्ष समिती, महाराष्ट्र राज्य. तर राज्यामध्ये अनुसूचित जातीच्या अनुसूचित जातीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी शाळा होत्या. त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी शाळेमध्ये पैकी एकशे पासष्ट शाळा अनुदान पात्र ठरल्या आणि आठ मार्च दोन हजार एकोणीस या ठिकाणी वीस टक्के अनुदान मंजूर झालं. आणि त्या याच्यामध्ये सांगितलं की बाबा ह्या शाळेची तपासणी करा, तपासणी करायला सांगितलं. तर तपासण्या तीन चार तपासण्या झाल्या. आता अहवाल गेले दरवर्षी. पुन्हा जो डायरेक्टर आपले संचालक संचालक मिलिंद शंभरकर साहेब, प्रसन्न साहेब यांच्या भेटी घेतल्या. यांच्या भेटी घेऊन मी तिकडे त्यांना प्रस्ताव पाठवायला लावला आहे आपल्या संघटनेने. आणि आता आतापर्यंत म्हणजे शंभर टक्के अनुदान या शाळा शंभर टक्के अनुदान शंभर टक्के वेतन श्रेणीसाठी आणखी एक रुपया सुद्धा त्यांनी दिलं नाही. मंजूर झालं. कालच्या विक्रम काळे साहेब पन्नास आमदार यांनी उपोषण बसले होते आम नागपूर अधिवेशनामध्ये गतवर्षी, आणि त्याला उत्तर दिलं ग गुलाबराव गुलाबराव यांनी काय तर किंवा ह्या शाळेला आम्ही एक एक महिन्यामध्ये अनुदान देतो म्हणून. आज जवळजवळ दोन हजार दोन पासून शाळा आहेत, तर या शाळेला अनुदान दिलं नाही म्हणून हा प्रश्न मी सारखा पाठपुरावा करतो, उपोषण करतो, आमरण उपोषण चालू असतं माझं, रस्ता रोको असतो. हा, आणि पुन्हा आता ह्या मंत्र्यांना आता ही माननीय संजय आता मी संभाजीनगर या ठिकाणी म्हटलं या आज खात्री करून घेतली आणि घ्या खात्री केल्यानंतर मग साहेब साहेबांची भेट घेतली माझं या गावाने. तर त्या ठिकाणी त्यांना मी लक्षात आणून दिलं किंवा साहेब राज्यामध्ये एकशे पासष्ट शाळा अनुदान पात्र शाळा आहेत आणि त्यांना मान्यता दिली. आता मान्य ग्रँट मंजूर केला अठरा म्हणजे आठ मार्च दोन हजार एकोणीसला मी लोकांनी सार्वजनिक आंदोलन रस्ता रोको केलाय. तर त्या ठिकाणी पंधरा दिवसात पत्र काढले की दर नैसर्गिक वाढीपर्यंत दर वर्षी वीस टक्के अनुदान मंजूर, पन्नास म्हणजे शंभर टक्क्याच्या पुढे गेले तरी आणखी एक रुपया दिलेला नाही. आणि याची तपासणी बी सुरू आहे, सगळं म्हणजे प्रोसेस सगळं आहे. आज जवळ या शाळेमध्ये पाच हजार शिक्षक कर्मचारी आहेत, पंचेचाळीस हजार विद्यार्थी आहेत. ह्यांचं ह्या म्हणजे धोक्यामध्ये ह्यांचं जीवन सगळं, तर ह्यांना काही वाटत नाही, त्यांचा गांभीर्य नाही त्यांचा. म्हणून मी माननीय सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट साहेब यांना हे त्यांना मी हे निवेदन दिलं, निवेदन देण्यासाठी आलेलं आहे आणि <clears throat> निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आणि निवेदन दिलं आणि दिल्यानंतर मी त्यांना बोललो. मी हे निवेदन निवेदन दिल्यानंतर निवेदन त्यांना दिल्यानंतर बोललो तर मला म्हणले साहेब की ब बघतो तो म्हणजे
असं दाखवा ना, दाखवा ना.
हा बघतो म्हणले मी, बघतो म्हणले काय
इकडे दाखवून दे.
बघतो म्हणजे काय बघायचं म्हणलं. अहो जवळजवळ आज मी दोन हजार म्हणजे पंचवीस ते वीस वीस बावीस वर्ष झाले म्हणलं, एक रुपयाचं अनुदान नाही आणि बघायचं काय करा. ती म्हणे का मला म्हणजे तू म्हणजे काय मराठाचा अध्यक्ष? म्हणलं हो. मग घरोघर मराठा फिरतो का? म्हणलं हो, कारण मी उपोषण करतो, आंदोलन रास्ता रोको करतोय, आंदोलन करतोय. आणि म्हणलं या बघा मी माधव भंडारी साहेब भाजप प्रवक्ते, या बघा त्यांनी मला पत्र दिलेलं आहे म्हणलं, या बघा हे पत्र स्वतः त्यांना दाखवलं. आणि म्हणलं मी उमेदवार आहे विधानसभेचा अपक्ष उमेदवार, आणि स्वतः मला केज मतदारसंघात केज मतदारसंघातील ही जे आपलं गजानन मुडीगावकर साहेब यांनी सगळं मला प्रवृत्त केलेलं आहे विधानसभा लढण्यासाठी. आणि हे बघा हे आमचं स्टेट ठेवलं आहे म्हणलं, हे दाखवलं त्यांना मी. त्यावेळेस पुन्हा म्हणले ते पत्र घेतलं आणि पीएला दिलं आणि काम करतो, आदेश देतो म्हणून फक्त आदेश राहिलो तो आदेश दिले. एकशे चौऱ्याऐंशी कोट मंजूर झाले, एकशे चौऱ्याऐंशी कोट पासष्ट लाख रुपये एकशे पाच ला मंजूर झाले, एकशे चौऱ्याऐंशी कोट आणि पासष्ट लाख रुपये मंजूर झाले, एक रुपया अनुदान. भयभीत झाले तो. ऑफिसमध्ये गेले तरी माणसांना नाही, पब्लिकमध्ये जनतेमध्ये नाही, घरामध्ये नाही, ह्याचा काय काय म्हणून टिंगलटवाळ्या करते, चेर उडते. त्यासाठी मी साहेबांना मी सांगितलं की साहेब काम करावं लागतंय हे आणि तुमच्या काम करू शकता.
आश्रमशाळा संघटनेचे आपण महाराष्ट्राचे अध्यक्ष आहात का?
हो, महाराष्ट्र अनुजाती आश्रम शाळा संघटनेचा महाराष्ट्र अध्यक्ष.
मग या संघर्ष समितीच्या वतीने आपण आतापर्यंत काही आणखी काही आंदोलन केले होते का?
हो, अनुजाती आश्रम शाळा संघर्ष समितीचे उपोषण झाले माझं, म्हणजे मुंबईला झाले. मुंबईच्या नंतर इथं आपल्या अंबाजोगाईला झाले. अंबाजोगानंतर स्वतः लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये शाळेवर झाले, या सोलर टाईलने आंदोलन झाले या निरले झाडावर. सकाळी नऊ वाजल्यापासून ते रात्री साडेपाच वाजेपर्यंत झाडावर वाटलं.
निरगिलीच्या झाडावर बसून आंदोलन केलं का आपण?
हो, सोलर टाईल आंदोलन केलं तरी ह्यांना काय कुठलंही झालेलं नाही. म्हणून मान्य त्या संजय शिरसाट साहेब करू शकतात.
मग आज सिरसट साहेबांनी काय शब्द दिला आपल्याला? मग
मग तेच ना सांगितलं की संजय संजय शिरसाट साहेब म्हणले म्हणजे आता महाराष्ट्रात म्हणजे म्हणजे वश काय महाराष्ट्र फिरणार फिरतो मला हो, कारण मग मरलेत ना संस्थेला कर्मचारी मारलेत ना, संपलेत ना, तसं फिरायला लागलो मी. आणि मला आंदोलन केलेत ना, उपोषण केलेत, रास्ता रोको केलेत.
तुमच्या कामासंदर्भात तुम्ही भेट घेतल्यानंतर काय त्यांनी आश्वासन काय दिलं?
तेच तेच सांगालो ना, मग तेच सांगालो ना. तर म्हणले बघतो बघतो नका म्हणलं, आदेश द्या, बघतो कशाला म्हणलं. मग किती वर्ष दोन दोन वीस बावीस पंचवीस तीस वर्ष झाले, आणखी ते रुपयाचं अनुदान आंदोलन द्या आंदोलन द्या म्हणले. असं मी त्यांना बोललो मी. तर मग ती त्या फाईल त्या पी इकडे फाईल गेली आणि बघा असं
मग आता तुम्हाला वाटतंय का हा प्रश्न सुटेल यावेळेस? म्हणजे आता
मला विश्वास वाढायला लागला संजय शिरसाट, कारण एकनाथ शिंदे साहेब आहेत मुख्यमंत्री आणि त्यांनी ते काम त्यांनी चांगले आहेत. आणि संजय शिरसाट साहेब म्हणजे गेल्या वर्षीपासूनचा संबंध आहे, भेट आज झाली आहे त्यांच्या त्यांच्या घरी हे ते जाऊन भेट नाही ते सुरू होतं, पण त्यांच्या भेट पण आज भेट झाली महत्वाचं आहे. त्याच्यामुळे मला विश्वास आहे त्यांचं काम होऊन आणि तेच करू शकते ते मला गॅरंटी.
मग
आणि हे आणि तुम्हाला सांगतो दुसरी गोष्ट सांगतो, आम्हाला ज्याने ज्याने आंदोलन टाळले ती एक बी मंत्रिपदावर राहिलेलं नाही आजपर्यंत, एक काही मंत्रिपदावर राहिलं नाही त्या मंत्रिपदावर.
म्हणजे आता थोडक्यात तुमचा जर प्रश्न सोडवला तर त्यांच्या मंत्रिपदाला काही.